तर मंडळी बघा, हीच आपल्याला काल खाजनान चिंबोरी भेटलेली ती आहे आणि सगळ्यात मोठी आहे बघा, हे दोन मोठे भेटलेले आपल्याला, बाकी भरलेला आहे.
हम्म.
आहे मस्त.
घाण असतात काढायची.
त्याच्यानंतर चिंबोरी टाकून घेतले आपण बघा सगळे मस्त. मग मी बारकी चिंबोरी आहे ती भरलेली आहेत ना ही. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlog YouTube channel वरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, कालची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल, आपण खाडीत गेलतो आणि चिंबोरी धरून आणलेली आपण काल आणि त्याचीच रेसिपी करणार आहे आज मी तुमच्यासाठी. मी आहे आणि आपल्यासोबत स्वराज आहे. तर चिंबोरा मसाला करणार आहोत ना, काय करणार आहोत?
तो चिंबोरा मसाला.
Crab Masala त्याच्या भाषेत.
हा.
तर तो आहे आणि मी आहे सोबत. तर बघूया आता आमची अतरंगी रेसिपी आणि तुम्हाला दाखवेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जो कोण नवीन असेल तर तुम्हाला माहिती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजचा ब्लॉग. चिंबोरी दाखव तुम्हाला कालची किती चिंबोरी आहेत ते. तर चला. तर मंडळी बघा, हीच आपल्याला काल खाजनान चिंबोरी भेटलेली ती आहेत आणि सगळ्यात मोठी आहे बघा, हे दोन मोठे भेटलेले आपल्याला, बाकी सगळे बारीक आहेत. तर आता सध्या चारच चिंबोऱ्यांची आम्ही रेसिपी करणार आहोत. मी आणि आपल्यासोबत आहे तो स्वराज. किती चारचीच करायची ना?
चारची.
चारची आपण चिंबोरीची रेसिपी करणार आहोत मस्तपैकी. हे बघा, आता आम्ही तुम्हाला पहिले ही साफ करून दाखवतो. मला नाही येत पण स्वराजला येतात.
मला पण नाही.
तर मंडळी सगळ्यात पहिले तुम्हाला साफ कशी करतात ते दाखवते बघा. स्वराज आता या साईडला साफ करतात ती चिंबोरी. भरलेला आहे का नाही कसं समजते?
का?
मर्डर केलं त्याने चिंबोरीचं. भरलेला आहे.
हम्म.
आहे मस्त.
घाण असतात काढायची.
अच्छा, ही घाण असते ती काढायची का?
हम्म.
सगळं सांग आपल्या मंडळीला नीट.
हे कसं आपल्या लोकांना येते सगळं.
मला येत नाही पण हो ते तर आहे.
घाण असतं.
ही घाण आहे ते साफ करायची ना, पण भरलेलं आहे ना चिंबोरा.
हम्म. हम्म.
तर चला आता एक दाखवलं तुम्हाला, बाकी सगळे आता साफ केल्यावर दाखवतो.
इथे
तर मंडळी बघा, चिंबोरी साफ करून झालीत सगळी आणि सगळी भरलेली चिंबोरी भेटलीत बघा आपल्याला. मस्त एकदम काम 25 झालाय. चिंबोरी बारकी आहेत पण बारकी पण भरलेली आहेत, बघू शकता तुम्ही.
लवकर त्यांचं.
भरलेली आहेत ना स्वराज सगळे?
हो हो हो.
चला आता पुढची प्रोसेस करायला घेऊया आपण.
इथून बनवणार आहे सगळा.
मीच बनवेन, टेन्शन नको घेऊ.
चांगला खाण्यालायक बनव म्हणजे झाला.
मी बनवेन, तुम्ही बघत राहा फक्त व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि चॅनलवर नक्की नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
तर अजिबात सबस्क्राईब नका करू.
ह्याच्या चॅनलला पण सबस्क्राईब नका करू. चला पुढं जाऊया बंकस ना करता.
नको.
आणि हे साईडला आहे ना मम्मी वाटणाची तयारी करते. सगळ्यात पहिले याच्यात खोबरं येईल, अजून काही मम्मी?
कांदा भाजलेला, आला लसूण, मिरची, कोथमीर.
कांदा भाजलेला आणि मिरची कोथमीर, तो वाटण असणार का?
हो.
आणि या साईडला आपण हे सगळं कटिंग केलेलं आहे, जितकं आपल्याला पाहिजे तितकं आपण कटिंग करून घेतलेलं आहे. बाकी अद्रक लसूणची पेस्ट सुद्धा आणलेली आहे आणि या साईडला आपण वाटण तयार करतोय आता. तर मंडळी जे आपल्याला रेसिपीला जे जे वस्तूंची गरज आहे आता ते सगळे आपण घेतलेले आहे. हळद आहे, मीठ आहे, गरम मसाला, मसाला आणि जो वाटण मी तुम्हाला दाखवला तो अद्रक लसूण पेस्ट आणि अद्रक आपला लसूण घेतला, या साईडला कांदा आणि टॅमॅटो घेतलाय आणि कोथिंबीर आणि मिरची सुद्धा आहे.
जरा तसंच.
तर सगळ्यात पहिले आपण तेल टाकतो आता त्याच्यात, नंतर मग टाकलंय लसूण, कांदा टाकला आता आणि ब्राउनिश होतपर्यंत आपल्याला ठेवायचा आहे ना आता हा कांदा. मंडळी आता मम्मी आपली हेल्प करते, स्वराज थोडा कामात बिझी झालाय त्याच्या ऑफिसचे, म्हणून आपल्याला मम्मी हेल्प करते आता. आणि हे बघा गार्लिक पेस्ट टाकते आता. कांदा आहे तो ब्राउनिश होतपर्यंत ठेवलेला आहे ना मम्मी.
हो.
हे बघा नाही झाला अजून, झाला.
झाला. टोमॅटो सोबत होईल.
अच्छा टॅमॅटो सोबत होईल. आता टॅमॅटो टाकतो आम्ही. म्हणजे आपले हे 4 चिंबोरे आहेत त्याच्यासाठी भरपूर आहे, बरोबर आहे का जास्त झालाय?
बरं. बरोबर.
बरोबर आहे ना. आता हे एकदम बारीक होतपर्यंत आपण त्याला ठेवायचं आहे ना.
हां.
तर चला आता बघा मम्मीने झाकण उघडलं आणि सगळ्यात पहिले किती चमच आहे मीठ टाकलं आपण,
त्याच्या अंदाजाने टाकते एकदम थोडं.
ज्याचा म्हणजे जितके चिंबोरे त्याच्या अंदाजाने ना.
हं.
चला आता आपण टॅमॅटो ठेवलेला, आता त्याच्यानंतर हळद टाकायची आहे.
चल.
हळद पण मित्रांनो तुम्हाला तुमच्या अंदाजाने टाकायची आहे, जितका आम्ही आता 4 चिंबोरी घेतले त्या अंदाजाने आता मम्मी टाकते. आणि आता गरम मसाला आला. हा मसाला आपण टाकलाय तो साधा मसाला आहे ना, आता आपण लाल मसाला म्हणजे घरगुती मसाला आहे.
कुठला? घरगुती मसाला.
अरे वा काय कलर आलाय बघा.
आता चिंबोरी टाकून घ्यायची.
आता त्याच्यानंतर चिंबोरी टाकून घेतले आपण बघा सगळे मस्त. मम्मी बारकी चिंबोरी आहे ती भरलेली आहेत ना ही.
हो.
वा मस्त कलर पण आलाय हे बघा.
आता पाणी
त्याच्यानंतर एक ग्लास पाणी टाकते मम्मी.
ते शिजवून घे.
आता हे पूर्ण शिजून घेऊया आपण. किती वेळ आता ठेवायला लागेल तरी पण?
10 मिनटं.
10 मिनिटं फार फार. तर मंडळी 10 मिनिटं आता झालेली आहेत आणि आपण आता वाटण टाकायला घेणार आहोत. तर हे बघा मस्त कलर आलाय कालवणाला. वाटण टाकलो, वाटण टाकतो आपण जो मगाशी आपण वाटून घेतलेला, तुम्हाला दाखवला मगाशी मी, तोच आता वाटण टाकतो. आता वाटीभर वाटण हे बस झाला याला. आता पूर्ण घट्ट होईल ना. अजून 5-10 मिनिटं ठेवायला. 5 मिनिटं मग बाकी चालला ना. ते वाटण टाकून झालं आपला आणि त्याच्यानंतर आपण कोकम टाकतो. किती आहे कोकम? कोकम काय टाकतात?
तू वैस पण जरासं मोडायला.
वयस्पणा मोडासाठी कोकम टाकतात.
कोथिंबीर टाकून ठेवते.
कोथिंबीर टाकून ठेवतेस. ठीक आहे, आता अजून 5 मिनिटं ना.
आता वाफ 5 मिनटं मग झालं रेडी.
5. चला स्वराज आता कामानिमित्त बाहेर घरी गेलता थोडा वेळ. धन्यवाद आल्याबद्दल परत. तर चला आता आपला सगळा रेडी झालेला आहे. मम्मीने हेल्प केली आपल्याला. अरे बापरे, हे कॅमेरा ब्लर झाला. मस्त कलर आलाय. कालवण आहे तो शिजून झालेला आहे. धन्यवाद स्वराज.
मी काय केलं, काकून गेलं सगळं.
मम्मीने केलं सगळं. झालाय ना? ओके ना?
हम्म.
फायनली आता सगळं रेडी झालेलं आहे बघा. आम्ही हे सगळं आता मस्त टोपात काढतोय का. एकटं पकड भाई, आता तू कांड केली असता. हे बघा मस्त रेडी झालेलं आपली चिकन. तर मंडळी कशी वाटली आपली आजची व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जर रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट करा आणि पुढची रेसिपी कुठली बनवू आणि कशावर बनवू ती पण मला नक्की सांगा. पण मी 2-3 रेसिपी आहेत ते प्लॅन केलेले आहेत. एक आउटडोर आहे त्याच्यातून, तर बघूया प्लॅन झालाय तसंही, पण तो पूर्ण झाला पाहिजे. तर चला भेटूया अशीच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय.